पाहणी केली तुम्ही आज, काल जिथे अपघात झाला होता तिथेच पाहणी केली आहे. काय काय तुम्हाला गोष्टी या ठिकाणी प्रामुख्याने जाणवल्या?
बेसिकली जड वाहनामुळे इथे ॲक्सिडेंटचे प्रमाण जास्ती आहे. मागचे एक वर्षात 3 फेटल ॲक्सिडेंट इथे घडलेली आहे. त्या अनुषंगाने सर्वात प्रथम जड वाहनांची नियोजनसाठी काही निर्णय घेण्यात आलेली आहे. आता तात्पुरता स्वरूपात आजपासून आम्ही रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत फक्त जड वाहनांची प्रवास या परिसरात राहतील. दिवसात पूर्णपणे सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत पूर्णपणे जड वाहनाची वाहतुकीवर बंदी घालण्यात आलेली आहे. अशी नोटिफिकेशन लवकरात लवकर निघेल. त्यामध्ये मार्केट यार्डची जी काही गाड्या आहेत त्यांना रात्री जातील किंवा दिवसात जे भाजी किंवा आवश्यक सामग्री घेऊन जायचे ते लहान 407 वगैरेमध्ये जाऊ शकते. RMCs, dumpers इत्यादी सर्व प्रकारचे वाहतुकीवर बंदी दिवसात करण्यात आलेली आहे. काही बिल्डिंग प्लॅन मंजूर शिवाय काही गोडाऊन्स या परिसरात असल्याची बातमी सुद्धा तक्रार आलेली आहे. त्या अनुषंगाने ती गोडाऊन्स प्रथमरीत्याने सील करण्यात येत आहे. त्याचे बिल्डिंग प्लॅन्स त्यांनी दाखवलेले नाही. जोपर्यंत ते बिल्डिंग प्लॅन्स दाखवत नाही तोपर्यंत अशा प्रकारचे अवैध गोडाऊन्सला सील करण्यात येत आहे. सगळे जे कन्स्ट्रक्शन वर्क चालू आहे त्यांचे जे मालिक आहे त्यांना पण सूचना रात्रीचे वाहतुकीबद्दल देण्यात आलेली आहे. याचे व्यतिरिक्त काही ठिकाणी जिथून मेजर वाहतुकी अशा प्रकारचे वाहनांची होते तिथे हाईट बॅरियर्स लावण्याची निर्णय घेण्यात आलेली आहे. फक्त एक वेळा फायर ब्रिगेड आणि ॲम्ब्युलन्सेसचे मुवमेंटवर काही विपरीत परिणाम तर नाही होणार ही आम्ही फायर ब्रिगेडची चर्चा करत आहे. परंतु एका ठिकाणी आत्ता ही निर्णय इन पॉलिसी डिसिजन झालेली आहे की तिथे हाईट बॅरियर लावण्यात येईल. त्याचे व्यतिरिक्त काही दारूचे जे दुकान आहे त्याच्यामुळे या परिसरात चौकात दारूची कन्झम्पशन किंवा दारूचे दुकानाचे बाजूला चकनाचे दुकान आणि त्याच्यावर जे इनडिसिप्लिन होत आहे अशा प्रकारचे नागरिकांची तक्रार होती की जे 2-3 ठिकाण आहे प्रथमदर्शनी त्यांचे व्हायलेशन दिसून येत आहे. त्यांना आता 142(2) बॉम्बे प्रोहिबिशन ॲक्ट अंतर्गत त्याच्यावर कारवाई करण्याची प्रोसेस ऑलरेडी सुरू करण्यात आलेली आहे आणि कायमस्वरूपी लायसन्स रद्द करायसाठी किंवा या दुकाने इथून दुसऱ्या ठिकाणी स्थानांतरणसाठी उपाययोजना संबंधित विभागासोबत मिळून करण्यात येत आहे. ओव्हरऑल या परिसराला गंगाधाम चौकला आम्ही प्रायोरिटीवर घेतलेले आहे. आता याचे डिसिप्लिन करण्यासाठी स्थानिक ACP police स्टेशनचे तसेच ट्रॅफिकचे आणि ट्रॅफिकचे अधिकारी हे दोन्ही मिळून आतापासून जोरात इथे उपाययोजना करतील. मला विश्वास आहे की येथे शिस्ती आणण्यामध्ये आणि वाहतुकीचे कोणत्याही प्रकारचे ॲक्सिडेंट होणार नाही यासाठी आम्हाला नक्कीच यश मिळेल. सांगितले या परिसराला डिसिप्लिन करण्यासाठी युद्धपातळीवर उपाययोजना स्थानिक अधिकारी आमचे करतील. आम्ही एक आठवड्यानंतर परत इथे येऊन आढावा घेऊ आणि परत स्थानिकांची पण चर्चा करू. मला विश्वास आहे की यामध्ये आमचे प्रयत्नाला यश मिळेल.
सर, या ठिकाणी ओढा वाहतो सर, इथून एक ओढा वाहतो, म्हणजे अर्थात त्याच्यावरून बऱ्यापैकी अतिक्रमण झालेलं दिसतंय. ते नेमकी ओढा कुठून वाहतो या संदर्भात कधी विचारलंय काय आहे माहिती, काय पालिकेला पत्र करणार आपण?
नक्कीच आम्ही ऑलरेडी सांगितले, महानगरपालिकाशी संपर्कात आम्ही आहोत. या एरियाचे पूर्ण आढावा घेऊन जे काही अनधिकृत बिल्डिंग कन्स्ट्रक्शन झालेली आहे किंवा होत आहे किंवा जे जसे दारूचे दुकान इथे शाळा जवळ आहे अशा आम्हाला लोकांनी सांगितले, 100 यार्डचे आत शाळा असताना अशा प्रकारचे दारूचे दुकान असणे मेन चौकवर, ज्याच्यामुळे वाहतुकीची अडचण होत आहे, ही योग्य नाही आहे. त्याचे अशा प्रकारचे करेक्टिव्ह स्टेप्स मोठ्या प्रमाणात घेण्यात येईल. महानगरपालिकाला आमचे लोक संपर्क केलेले आहे. पूर्ण जंक्शनचे रिडिझायनिंग अत्यंत आवश्यक आहे. काही एरिया वायडनिंगची गरज आहे. काही ठिकाणी जे प्रथमदर्शनी अतिक्रमण दिसते किंवा इलिगल कन्स्ट्रक्शन्स दिसते ते पूर्ण काढणे गरजेचे आहे. महानगरपालिकाला अशी सूचना देण्यात येत आहे, त्यांच्याशी मिळून हे सगळे नियोजन पण करण्यात येईल. जे स्लोपबद्दल आहे ते एक मेजर इंजिनिअरिंग कन्सर्न आहे. महानगरपालिकांनी पूर्वी काही ग्रेडियंट कमी करण्याची प्रयत्न केला होता, परंतु जितके पाहिजे तितके यश किंवा तितके रिझल्ट त्या प्रकरणातून दिसून आलेले नाही. याबद्दल नक्कीच महानगरपालिकासोबत मिळून काही ना काही आवश्यक करेक्टिव्ह मेजर्स घेण्यात येईल.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेर घरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. BSc AI and ML, BSc data science आणि MSc data science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 210001 मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.